आणि आता पहिलीच बातमी आहे सिल्लोडमधली. सिल्लोडमधील शास्त्रीनगर येथे राहणाऱ्या चोवीस वर्षीय विवाहितेचा सासरच्या मंडळींकडून ती गर्भवती असताना पोटात लाथा मारून निर्घृणपणे हत्या करण्यात आली आहे. हुंड्याच्या मागणीवरून तिचा सतत शारीरिक आणि मानसिक छळ होत होता. सिल्लोड तालुक्यातील पोलीस चौकीत विवाहितेच्या सासऱ्या मंडळींवर गुन्हा दाखल झाला असून पुढील तपास अद्याप सुरू आहे.
पण मुली संग त्यानं आत्महत्या केली, पोरीची इज्जत लुटून घेतली. जिठीनी तिची पोरीला हान मार हान केली, सगळी मारहाण केली त्याने. लक्ष्मण सपकाळे सासरवाड्याचे राहणारे, वतनदार सासरवाड्याचे राहणारे ती त्रिक कॉलनीत राहते ते सतीश सपकाळे, त्याला बी फाशीची सजा व्हायला पाहिजे.
असे किती आरोपी आहेत? तुम्हाला काय वाटतं, किती आरोपी आहेत?
लीलाबाई सपकाळे,
सासऱ्याचे नाव सांग.
ज्योती भोटकरे, ती तिची नणंद आहे, तिला याला दिली, सुरंगळीला दिली. तिची बी तक्रार पाहिजे, तिला बी सजाच पाहिजे. ती बी पोरीला झाला आली की लय तंग करत राहा, असंच केलं तसंच केलं चालूच ठेवायचा. त्यानं सासू सासऱ्यानं लेकीचंच ऐकून पोरीची आत्महत्या केली, इज्जत लुटून पोरीची आत्महत्या केली. पण लय जबर आत्महत्या केली पोरीची, लय जबर इज्जत लुटली पोरीची. पोरीच्या अंगावर कपडा सुद्धा ठेवला नाही त्यानं. असे चवून बोचकून जिठीनी जिठी बोचकून बाचकून पोरीला आम्ही तिथे पाहिलं तर डायरेक्ट पोरीचं सगळं गळत.